संजय राऊत यांनी आपल्या एक्स म्हणजेच ट्विटर अकाउंटवर शेअर केलेल्या फोटोमध्ये एक व्यक्ती मुख्यमंत्री शिंदेंबरोबर फोटो काढताना दिसतीये. गृहमंत्री देवेंद्रजी यालाच म्हणतात गुंडांनी गुंडांसाठी चालवलेलं राज्य, असं कॅप्शन देत संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांबरोबर सेल्फी काढणाऱ्या एका व्यक्तीचा फोटो पोस्ट केलाय. संजय राऊतांनी ही व्यक्ती कोण आहे याची माहिती दिली आहे. नाशिक शहर परिसरात हत्या, अपहरण, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे असलेला आदरणीय व्यंकट मोरे मुख्यमंत्र्यांसोबत आरामात सेल्फी घेत आहे. तुमचे मुख्यमंत्री देखील खुशीत आहेत, असं राऊत यांनी म्हटलंय. अभिषेक घोसाळकर यांच्यावर नक्की कोणी गोळ्या झाडल्या हे फेसबुक लाईव्हमध्ये दिसत नाही, त्यामुळे घोसाळकर आणि मॉरिस या दोघांचीही सुपारी देण्यात आली होती का, अशी शंका उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेत घेत कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नावर सरकारवर जोरदार टीका केली. तसंच अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येचं प्रकरण वरकरणी दिसतं तेवढं सोपं नाही. ज्या गुंडाने सूड भावनेतून हत्या केली असं आपण समजू, पण त्यानंतर त्यानं स्वतः आत्महत्या का केली हा प्रश्न निर्माण होतो, असा मुद्दा त्यांनी मांडला. अभिषेक घोसाळकर प्रकरणावरून उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य केलं. महाराष्ट्राला मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. यावर आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला वाटतं की उद्धव ठाकरेंची जी भाषा आहे आणि ते जे बोलले यावरून ठाम मत झालंय की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झालाय, त्यामुळे आता गेटवेल सून एवढंच म्हणेन, त्याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही. मी एवढीच ईश्वराकडे प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल उद्धवजी गेटवेल सून, असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले. शिंदे गटाच्या डोक्याचा ताप वाढवणारा सर्वे समोर आलाय. एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे आवडते मुख्यमंत्री आहेत अशी जाहिरात शिंदे गटाकडून करण्यात येते, पण नुकत्याच समोर आलेल्या सर्वेचा डेटा काहीतरी वेगळंच सांगतोय. इंडिया टुडेने सी वोटर्सच्या सहकार्यानं मूड ऑफ the नेशनने हा सर्वे केलाय. देशातील सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्र्यांच्या यादीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शेवटून तिसरे असल्याचं या सर्वेक्षणातून समोर आलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा रोष पत्करून आगामी निवडणुका लढण्याचं आव्हान शिंदे गटासमोर आहे. या पार्श्वभूमीवर आलेल्या या सर्वेमुळे शिंदे गटाच्या नेत्यांचं टेन्शन वाढण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेत. सरकारच्या विशेष अधिवेशनाच्या आधीच मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथं उपोषण सुरू केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलावून मराठा आरक्षणासाठी कायदा करावा अशी मागणी केली जाते. सरकार त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जरांगे पाटील यांनी केला. या उपोषणादरम्यान पाणी पिणार नाहीत किंवा डॉक्टरांकडून उपचार घेणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.